नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परांडा तालुक्यातील रोसाफाटा येथे जुन्या भांडणाच्या कारणावरून एका तरुणावर आठ जणांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक बातमी घडली आहे. महादेव संतोष नलवडे, राहणार रोसा, तालुका परंडा असे जखमी तरुणाचे नाव असून त्याच्यावर सीमाई हॉटेलजवळ हल्ला करण्यात आला आहे. ही घटना काल शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात आठ आरोपींविरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महादेव नलवडे हे रोसा फाट्यावरील सीमाई हॉटेल परिसरात असताना आरोपी भीमराव जगताप, बब्रुवान जगताप, वैभव जगताप, सचिन जगताप, लक्ष्मण जगताप, इतर तीन अनोळखी इसम सर्व राहणार रोसा, तालुका परंडा यांनी संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवली. मागील भांडणाचा राग मनात धरून या सगळ्यांनी महादेव नलवडे यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी, लोखंडी पाईप, दगड, तलवार, चाकूने बेदम मारहाण केली. यामध्ये नलवडे हे जखमी झाले असून आरोपींनी त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर महादेव नलवडे यांनी तात्काळ परंडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपींविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा एक दुखापत करणे, एकशे पंधरा दोन गंभीर दुखापत करणे, एकशे एकोणनव्वद दोन गैरकायदेशीर जमावाचा सदस्य असणे, एकशे एक्क्याण्णव दोन व एकशे एक्क्याण्णव तीन दंगल करणे, एकशे नव्वद गैरकायदेशीर जमावासाठी शिक्षा, तीनशे बावन्न धमकी देणे, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन हल्ला किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग तसेच भारतीय हत्यार कायदा कलम चार आणि पंचवीस अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. या हल्ल्यामुळे रोसा परिसरात तणावाचे निर् वातावरण निर्माण झालं आहे. परंडा पोलीस आरोपींचा शोध घेत असून पुढील तपास सुरू आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.